अकोला रामदास पेठ पोलीस ठाण्याच्या वतीने मिशन प्रहार अंतर्गत अवैध धंद्याविरोधात मोठी धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत कत्तलीसाठी निर्दयतेने बांधून ठेवलेल्या सोळा गोवंश जातीच्या जनावरांना पोलिसांनी जीवनदान दिले असून सुमारे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच अवैध गावठी हातभट्टी दारू विक्रीवरही कारवाई करून पन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. एकूण चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार चोवीस डिसेंबर रोजी सकाळी मच्छी मार्केट कागजीपुरा भागात छापा टाकण्यात आला. पंचासमक्ष तपासणी दरम्यान सोळा गोवंश जातीची जनावरे कत्तलीसाठी बांधलेली आढळून आली. ही जनावरे आरोपी शेख मोबिन शेख मुमताज कुरेशी यांच्या मालकीची असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा व प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून जप्त जनावरे आदर्श गोसेवा संस्थेकडे सुपूर्द करण्यात आली. याच दिवशी गवळीपुरा भागात अवैध हातभट्टी दारू विक्रीवरही छापा टाकण्यात आला. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे.